दहावी व बारावी पास झाल्यानंतर आपल्या करिअरकडे गांभीर्याने पाहणाऱ्या आणि आपल्या भविष्यासाठी महत्त्वाकांक्षी असणाऱ्या तरुणांसाठी palghar जिल्ह्यामधील virar या ठिकाणी असणारी AXN ZONE ACADEMY police व सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी खरोखर वरदान ठरली आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात या अकॅडमी palghar जिल्ह्यात virar या ठिकाणी मागील दहा वर्षापासून सर्वाधिक निकाल देणारी व विद्यार्थ्यांचे करिअर घडविणारी अकॅडमी ठरली. virar रेल्वे स्टेशनपासून अवघ्या दहा मिनिटच्या अंतरावर हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात ही अकॅडमी आहे. गोंगाट आणि वर्दळ यापासून पूर्णपणे अलिप्त आणि शांत परिसर, त्यामुळे इथं प्रत्येक विद्यार्थ्याला एकाग्रतेने विनाभय आपली तयारी करता येते. प्रत्येक विद्यार्थ्याचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी अकॅडमी व्यवस्थापन अगदी सुरुवातीपासूनच आग्रही आहे. अकॅडमीची वैशिष्ट्ये म्हणजे स्वतंत्र मैदानावर भरतीची तयारी, कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, विद्यार्थिनीसाठी महिला प्रशिक्षक, मुलामुलीचे स्वतंत्र चेंजिंग रूम उपलब्ध, प्रशिक्षणासाठी आवश्यक अशा साहित्याने सुसज्ज, प्रत्येक विद्यार्थ्यास प्रशिक्षकाद्वारे वैयक्तिक मार्गदर्शन, भरतीप्रमाणे मैदानी चाचणी परीक्षेचा सराव, लेखी परीक्षेची तयारी, प्रत्येक विषयाचे सखोल मार्गदर्शन, सुसज्ज लेक्चर हॉल, उत्तम बैठक व्यवस्था, प्रत्येक घटकानुरूप चाचणी परीक्षा, अनुभवी शिक्षकांच्या मार्गदर्शनात प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव व विश्लेषण, विद्यार्थ्यांचा सरावासाठी ऑनलाईन व ऑफलाईन टेस्ट सिरीज, अभ्यासिकेची सोय, विद्यार्थ्यांना विनामूल्य शासकीय पदांसाठी ऑनलाईन फॉर्म भरून देण्याची सोय. तर विचार कसला करताय? हमखास निकाल. आजच आमच्या अकॅडमीला भेट द्या. ग्लोबल सिटीजवळ, रुस्तमजी शाळेच्या मागे, रेतीबंदर रोड, नारिंगी क्रिकेट मैदान जवळ, virar पश्चिम.